नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औसा जात आहे बोल्ड हरभरा, जास्तीत दर आहे नऊ हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सतरा रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती दोंडाईचा जात आहे जम्बू हरभरा, जास्तीचा दर आहे दहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल.